आप देख रहे हैं Tuljapurnama News.
पाहिजे लाज.
आपलं काही येत नाही का आपण नाही यांच्याकडे सारखं द्यायला.
तालुक्यासाठी जे तुम्ही 2 दिवस म्हणत आहे ना, तर आम्हाला 7 दिवस जर दिले तुम्ही, 7 दिवस.
सरजी ऐका, मला मी नाही, ऐका, तुम्ही म्हणाल ना, तुम्ही दोन नाही, आमच्या राज्यात 15 दिवस तुम्हाला देतो.
तुम्ही ते 2 दिवस मागायले.
पण एक गोष्ट ऐका, तुमचे अधिकारी, तुमची एक तर संगीत चालली, संगीत खुर्ची तुमच्या इथले ती काय अधिकारी तो जागेवर नसतो आणि असला तरी काय असतो?
4 दिवस ठेवतात, त्याची बदली करतात.
ऐका, ह्यांची झाली की दुसरा बदली करून येतो दुसरा, तो म्हणतो मला काहीच माहित नाही, मला अभ्यास करू. मग आम्ही प्रत्येक आणि नंतर त्यांचं काय उत्तर असतं की माझ्या हातात अधिकार नाही. हा, मग आता आम्ही काय करत तुम्हाला द्यायला आम्ही नाही अजून देतो सजी, आम्ही काय आम्हाला काय लगेच आम्हाला माहिती लगेच.
ते कायदेशीर काम होतं तुम्हाला तुम्ही म्हणजे इंटरफेअर करायचं नाही, कोण पोलिसांमध्ये यायचं नाही.
आवाजच केला असं या आंदोलन. आता केलं
वरिष्ठ अधिकारी जे आहेत ना,
बालाजी, बालाजी. हो.
कायदा हातात करू नका, कायदा हातात घेऊ नका, मिटवून टाका.
बाबा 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 बाबा.
अधिकारी.
तरी आपण काय हातात घ्यायचं नाही. लास्टला ज्यावेळेस जमत नाही त्यावेळेस करू. पण कायदा हातात घेऊ नका, कायदा हातात घेऊ नका. काय करा? नाही, नाही.
तरी सुद्धा प्रशासन एवढं एवढं त्याला गांभीर्याने घेत नाहीये. एवढे दिवस झाले, एवढं काय डोळे झाकून बसलं असेल का प्रशासन? लाज वाटायला पाहिजे की एका मुलीवर अन्याय झाला.
आणि त्याला बंधन सुद्धा नाही कुठल्या गोष्टीचं, त्याला सील नाही. हा? ही कुठली पद्धत झाली प्रशासनाची?
रोडचं दवाखाना आहे का नाही? ऐका, मध्ये पण असं आहे, रोडचा दवाखाना आहे, तीन मध्ये दवाखाना एक बी नाही. आणि दररोजची त्याची जी पेशंटची टीबीडी असते का, 10,000 रुपये टीबीडी आहे. मग कुणाच्या आशीर्वादाने टीबीडी चालू होती? मग द्या ना गणेश पाटील पण लेटर तुला MBBS ची डिग्री म्हणून तुमच्याकडनं. मी चालू आमच्या संघटनेत सगळे रोजगार मिळाला आमचं. आज बंगालची लोक खाण्यापेक्षा आमची लोक खाऊ द्या.
प्रत्येक गावामध्ये एक एक बंगाली डॉक्टर आहे, त्याच्यावर काय कारवाई होत नाही.
कमिटीची बैठक
बरं, त्यांच्या डिग्र्या पण नाहीत ना.
ऐका.